लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला यश. जयसिंगपूर येथे फटाके फोडून पेढे व साखर वाटून आनंदोत्सव. ओबीसीतून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी दोन वर्षापूर्वी अंतरवाली सराटीतून सुरू केलेला लढा अखेर आज दोन सप्टेंबर रोजी मुंबईच्या आझाद मैदानातील आंदोलनानंतर मनोज जरांगे पाटील यांनी जिंकलाच. हैदराबाद गॅझेट लागू करण्यासह ज्या मागण्या त्यांनी सरकारकडे केल्या होत्या त्या सगळ्या मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. मराठा समाजासाठी संघर्ष करणारे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या पाच दिवसाच्या शांततामयी उपोषणाला अखेर यश आलं असून राज्य सरकारने त्यांच्या सर्व मागण्या मान्य करत शासनाने या संदर्भात अधिकृत शासन निर्णय जी आर जारी केला आहे. या ऐतिहासिक निर्णयामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर मराठा समाजात आनंदाचे वातावरण आहे. येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा शिवतीर्थ येथे मराठा समाजाच्या वतीनं आज मंगळवारी दोन सप्टेंबर रोजी रात्री सात वाजता जल्लोष करण्यात आला. फटाके फोडून पेढे व साखर वाटून निर्णयाचे स्वागत करण्यात आले. या निर्णयात खास करून हैदराबाद गॅझेटचा समावेश असून मराठा समाजाला कुणबी म्हणून प्रमाणपत्र मिळवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे मराठा समाजातील पात्र उमेदवार आता इतर मागासवर्गीयांच्या ओबीसी कोट्यातून आरक्षणाचा लाभ घेऊ शकणार आहेत. सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या इतर मागण्याही मान्य केल्या आहेत. या ऐतिहासिक निर्णयामुळे मराठा समाजात नवचैतन्य संचारलं असून समाजाने मनापासून स्वागत केलं आहे. ही विजयगाथा केवळ एका आंदोलनाची नसून मराठा समाजाच्या एकजुटीची आणि शांततेच्या मार्गाने लढलेल्या संघर्षाची आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या संयमशील नेतृत्वामुळे मराठा समाजाला सामाजिक व शैक्षणिक प्रगतीसाठी उपयुक्त होणार आहे. या निर्णयाने मराठा समाजात उत्साहाचे वातावरण निर्माण झालं आहे. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.